श्रावण महिन्यामध्ये श्रावण शनिवार असेल किंवा श्रावण सोमवार असेल असे बरेचसे उपवास आपण धरत असतो आणि बऱ्याचदा आपल्याला उपवासासाठी काही फराळाचं बनवायचा, खिचडी बनवायचा कंटाळा येतो. अशा वेळेस आपण अशा पद्धतीची शेंगदाण्याची बर्फी एकदा बनवून पूर्ण महिनाभर स्टोअर करून ठेवू शकतो. ज्यावेळेस तुम्हाला काही फराळाचं करण्याचा कंटाळा आला असेल किंवा खूप भूक लागली असेल तर मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी अशा पद्धतीची शेंगदाण्याची बर्फी खूप उपयुक्त अशी रेसिपी अवघ्या दोन साहित्य वापरून बनवून आपण ही तयार केलेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण श्रावण महिन्यातील उपवासांसाठी उपयुक्त असणारी ही शेंगा बर्फी तयार करत आहोत. त्यासाठी या वाटीच्या मापाने आपण दोन वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. या ठिकाणी सर्व साहित्य मोजण्यासाठी एकाच वाटीचा वापर केलेला आहे. दोन वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे अगदी मंद गॅसवर छान अशी खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे. अगदी कुरकुरीत असे हे शेंगदाणे आपल्याला भाजत आहे. एकसारखे हलवत आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. हे पहा, शेंगदाणे अगदी सात ते आठ मिनिटांमध्ये व्यवस्थित असे भाजून तयार झालेले आहे. ते एका ताटामध्ये काढून आपण थंड करून घेणार. शेंगदाणे थंड होत आहे तोपर्यंत ज्या डिशमध्ये आपल्याला बर्फी सेट करायची आहे त्या डिशला आपण तूप लावून घेणार आहोत. अगदी दोन ते तीन थेंब तूप टाकलेलं आहे आणि तूप छान असं आपण या डिशला लावून घेत आहोत. शेंगदाणे छान असे थंड झालेले आहे. त्यानंतर एका नॅपकिनमध्ये टाकायचे. त्यानंतर त्याची जी वरील साल आहे ती आपण काढून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने छान असं आपण त्याची जी वरील साल आहे ती काढून घेणार आहोत. तुम्ही हवं तर वरील साल न काढता देखील ते शेंगदाणे यूज करू शकता. अगदी दोन बॅचेसमध्ये मी हे शेंगदाणे मिक्सरला छान असे बारीक दळून घेणार आहे. अगदी मिक्सर चालू बंद करत आपल्याला हे दळून घ्यायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने पहिल्या बॅचेसमध्ये मी एक वाटीचे शेंगदाणे दळून घेतलेले आहे. हे पहा, साधारणतः अगदी अशा पद्धतीने छान असे हे दळून घेतलेल्यानंतर राहिलेले देखील शेंगदाणे मी दळून घेतलेले. आता ज्या वाटीच्या मापाने आपण शेंगदाणे घेतले त्याच वाटीच्या मापाने आपण अर्धी वाटी साखर तर पाव वाटी या ठिकाणी पाणी घ्यायचं आहे. या ठिकाणी पाणी जास्त घेऊ नका. त्याचबरोबर या ठिकाणी आपण गॅसचा फ्लेम हा सुरुवातीला मध्यम केलेला आहे. मध्यम आचेवर ही साखर आपण विरघळून घेणार. या ठिकाणी आपल्याला ही छान अशी खुसखुशीत बर्फी करायची आहे, त्यामुळे साखरेचा पाक तयार करायचा नाही. या ठिकाणी साखरेचं जे पाणी आहे ते असं हाताला चिकट लागेल अशा पद्धतीने आपल्याला हे साखरेचं पाणी करून घ्यायचं आहे. साखरेचा पाक करायचा नाही, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर मध्यम आचेवर साखर आपली छान अशी विरघळून तयार झालेली आहे. त्यानंतर आता साखर विरघळल्यानंतर तुम्हाला ते किती वेळासाठी गॅसवर ठेवायचं आहे हे मी तुम्हाला सांगते. हे पहा, अशा पद्धतीने तुमचा आता गॅसचा फ्लेम हा किती कमी अधिक आहे, त्याचबरोबर तुम्ही कोणत्या पद्धतीची कढई वापरली त्यानुसार वेळ थोडासा कमी अधिक लागू शकतो. परंतु माझी लोखंडाची कढई आहे आणि थोडासा गॅस हा मध्यम ते मोठा करणार आहे, त्यानुसार मी तुम्हाला टाईम सांगते की किती वेळ लागणार आहे. आता या ठिकाणी साखर विरघळल्यानंतर साखरेचं पाणी झालेलं आहे, परंतु ते पाणी चिकट लागत नाही. म्हणजे आता इथून पुढे आपल्याला जी प्रोसेस करायची आहे ती अगदी महत्त्वाची प्रोसेस आहे, कारण ही शेंगदाण्याची बर्फी करताना हीच सर्वात महत्त्वाची इम्पॉर्टंट गोष्ट आहे.
कारण की साखरेचा पाक झाला तर तुमची बर्फी चुकू शकते यासाठी. हे पहा, आता हलकंसं चिकट पाणी हाताला लागत आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी गॅसचा फ्लेम हा मोठा करणार आहोत आणि याला छान अशी उकळी काढून घेणार आहोत. आता हे पाणी मोठ्या आचेवर किती वेळ उकळायचं हे मी तुम्हाला सांगते. अगदी दोन मिनटं, दोन ते तीन मिनटासाठी मोठ्या आचेवर हे पाणी उकळून घ्या, कारण की याचा पाक होऊन देऊ नका, जास्त वेळही उकळू नका. अवघे दोन मिनटासाठीच हे पाणी उकळून घ्या. त्यानंतर लगेचच यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाका. आता तुम्ही जर नवशिके असाल, पहिल्यांदाच ही बर्फी बनवत असाल तर एकाच वेळेस दोन वाटीचा जो कूट करून घेतलेला आहे तो टाकू नका. अगदी सांगितलेलं मेजरमेंट पूर्णपणे परफेक्ट आहे, परंतु तरीही टाकताना अगदी पावणे दोन वाटीचा कूट टाका, पाव वाटीचा कूट शिल्लक ठेवा. त्यानंतर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर मिश्रण किती कोरडं होतंय त्या अंदाजानुसार तुम्हाला राहिलेला कूट यामध्ये ॲड करायचा. अशा पद्धतीचं बर्फीसाठीचं मिश्रण अगदी परफेक्ट असं आहे. त्यानंतर आपण ते ज्या डिशला तूप लावून घेतलं होतं त्यामध्ये आपण हे मिश्रण टाकणार आहोत. हे पहा, अगदी अशा पद्धतीचं थोडंसं कोरडं हे मिश्रण हवं आहे. यापेक्षा जास्त ओलसर किंवा यापेक्षा जास्त कोरडं मिश्रण आपल्याला नको आहे. यापेक्षा जास्त कोरडं मिश्रण असेल तर तुमची बर्फी व्यवस्थित सेट करता येणार नाही आणि यापेक्षा जास्त ओलसर मिश्रण असेल तर बर्फी ही जास्त ओलसर राहील, थोडीशी चिकट अशी बर्फी तयार होईल, छान अशी पाहिजे तेवढी खुसखुशीत बर्फी तयार होणार नाही. त्यानंतर वाटीच्या तळाला आपण तूप लावलं आणि जास्त प्रेस करून ही बर्फी आपण सेट करण्यासाठी ठेवणार आहोत, जेणेकरून बर्फी कट केल्यानंतर तिचा भुगा कमीत कमी होईल आणि बर्फीच्या वड्या व्यवस्थित अशा पडतील. यासाठी जेवढी जास्त दाबून ही बर्फी सेट करता येईल तेवढी जास्त दाबून ही बर्फी सेट करून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित हलकीशी कोरडी झाल्यानंतर व्यवस्थित अशी वाटीने दाबून घ्या. हे पहा, अगदी छान बर्फीसाठीचं आपलं सर्व मिश्रण या ठिकाणी तयार झालेले आहे. बर्फी व्यवस्थित सेट करण्यासाठी ठेवल्यानंतर पाच मिनिटांसाठी तशीच ठेवली. हलकीशी कोमट झाली की अशा पद्धतीने कटरच्या साहाय्याने ती कट करून घेतली, कारण जास्त थंड झाल्यानंतर ती कट करणं थोडीशी अवघड जाते, त्यामुळे हलकीशी कोमट असतानाच व्यवस्थित अशी कट द्या, जेणेकरून थंड झाल्यानंतर ती बर्फी काढणं सोपं जातं. हे पहा, अशा पद्धतीने आपण व्यवस्थित अशी ही बर्फी कट करून घेत आहोत. अगदी अशाच पद्धतीने आपण या अगोदर खूप साऱ्या उपवासाच्या रेसिपी पाहिलेल्या आहे. या अगोदर आपण गुळा गूळ शेंगदाण्याची चक्की कशी बनवायची ती देखील पाहिलेली आहे. त्याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. हे पहा, अगदी छान अशी बर्फी आपण ही थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. थंड झाल्यानंतर ती कशा पद्धतीने बर्फी तयार झाली हे मी तुम्हाला दाखवते. हे पहा, आता अगदी अर्धा तास झालेला आहे, बर्फी छान अशी थंड झाली. अर्धा तास काय तर वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये अगदी बर्फी व्यवस्थित अशी सेट होते.
अगदी आता अर्ध्या तासानंतर ही बर्फी ज्या जे कट दिलेली आहे ती व्यवस्थित अशी आपण पुन्हा एकदा चाकूच्या साहाय्याने ती व्यवस्थित अशी कट करून घेतल्यानंतर मी तुम्हाला काढून दाखवते. अगदी परफेक्ट अशी आपली ही शेंगदाण्याची बर्फी तयार झाली. अवघं दोनच साहित्य वापरलेलं आहे, परंतु अशा काही महत्त्वाच्या टिप्स ज्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या जर तुम्ही सर्व फॉलो केल्या तर तुमची बर्फी देखील पहिल्याच प्रयत्नामध्ये अशी तयार होईल. बऱ्याचदा महिलांना घरातील कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीसाठी आपण पाहिजे ते पदार्थ बनवतो, परंतु जेव्हा स्वतःसाठी उपवास असतो तेव्हा काहीतरी बनवून खाण्याचा कंटाळा करतो. अशा वेळेस अशा पद्धतीची जर बर्फी तुम्ही बनवून ठेवली तर पूर्ण श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला उपवासासाठी ही उपयुक्त असणार आहे. अगदी मधल्या भुकीसाठी ते देखील ही बर्फी उपयुक्त अशी असणार आहे. त्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये अशा पद्धतीची बर्फी एकदा नक्कीच बनवा. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला आठवड्यातील सहा दिवस म्हणजे सोमवारपासून ते शनिवारपर्यंत दुपारी बारा वाजता येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज पाहता येईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा.
या श्रावण महिन्यात.
म्हणजे प्रत्येक श्रावण सोमवारी आपण उपवासाची एक थाळी पाहणार आहोत. त्याचबरोबर उपवास सोडवण्यासाठी देखील आपण कोणत्या पद्धतीचे पदार्थ बनवणार आहोत याची देखील थाळी तुम्हाला प्रत्येक सोमवारी पाहायला मिळणार आहे. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा आणि या श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला खूप सारे उपवासाचे पदार्थ माझ्या चॅनलवर नक्कीच शिकायला मिळणार. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. हे पहा, छान अशी आपली ही खुसखुशीत आणि अगदी परफेक्ट बाइंडिंग असलेली ही शेंगदाण्याची बर्फी तयार झालेली आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.